शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने आयोजित भव्य हळदी कुंकू समारंभ आणि खेळ खेळूया पैठणीचा आयोजित करण्यात आलं. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी शांताराम पाटील विद्यामंदिर पटांगण, मोहने येथे आयोजित करण्यात आलं. उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड आणि शाखा प्रमुख रोहन पांडुरंग कोट यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हळदी कुंकू समारंभ आयोजित केला. यावेळी 5 पैठणी, सोन्याची नथ, लकी ड्रॉच्या माध्यमातून आकर्षण पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी आलेल्या मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित होते. शिवसैनिक, समस्त पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हळदी कुंकू समारंभाचे निवेदन प्रणव भांबुरे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने सगळ्यांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. The bureau report, Discovery TV news.
रथसप्तमीच्या निमित्ताने आपल्या मोहने शहरामध्ये शिवसेना मध्यवर्ती शाखेने भव्य असं हळदी कुंकूचं आयोजन केलं आहे. ते आपण महिलांना दिवसभर, सगळ्याच महिला दिवसभर काम करत असतात, कोण ऑफिसचं बघतो, कोण घरात राहतो, सगळ्या हाऊसवाईफ्स असतात. त्याच्यामुळे त्यांना एक करमणुकीचा एक थोडासा विरंगुळा म्हणून आपण हा हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केला. इथे आपण सोन्याची नथ तसेच विविध आकर्षक बक्षिसे उपस्थित केले आहेत. सर्व महिलांना एक विरंगुळा म्हणून हा क्षण आपण आरंभ केलेला आहे.
आज या ठिकाणी मध्यवर्ती शाखा मोहने गेल्या 10 वर्षापासून आम्ही हा हळदी कुंकू सोहळा साजरा करत असतो आणि या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणीचे खेळ तसेच लकी ड्रॉसाठी आम्ही साड्या आणि सोन्याची नथ अशा प्रकारचे आम्ही बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिलांची उपस्थिती असते. शिवसेनेचा हळदी कुंकू कधी होणार याची उत्सुकता या ठिकाणी मोहन्यातील महिलांना लागलेला असतो आणि तो हाच दिवस, आज रथसप्तमीनिमित्त आम्ही या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी मी एक हळदी कुंकू समारंभ तसेच आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.